नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण लाडकी बहीण या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा, ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत म्हणजेच अप्रूव्ड झालेले आहेत अशा महिलांना पैसे येतीलच याची गॅरंटी नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण आपल्याला कोणते काम अवश्य करणे आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेत व त्यांना ही गोष्ट चेक करणे आवश्यक आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ड झालेले आहेत अशा महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण या योजनेचे 3000 रुपये म्हणजेच 2 हप्ते जमा होणार आहेत. लाडकी बहीण या योजनेचे 3000 रुपये बँक खात्यावर DBT प्रणालीनुसार ट्रान्सफर होणार आहेत. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे महिलांचे बँक खाते त्यांच्या आधार खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, तर आणि तरच त्यांच्या खात्यात पैसे येतील. बघा, ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक नाही अशा महिला व ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असून इनॲक्टिव्ह असेल अशा महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. पण ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असून ॲक्टिव्ह असेल तरच अशा महिलांना बँक खात्यामध्ये 3000 रुपये येतील. आणि ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही, लिंक असून ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. यामध्ये ते कसे चेक करायचे आहे हे सांगितले आहे. ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही तसेच ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासण्यासाठी गुगल ब्राउझरवर, गुगल क्रोमवर किंवा गुगलवर तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला आधार लॉग इन नावाची वेबसाईट टाकायची आहे. ते टाकल्यानंतर जी 1 नंबरला वेबसाईट येईल त्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर स्क्रोल करून तुम्ही तिथे खाली लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं एंटर आधार नंबर ते विचारेल, तिथे तुम्हाला इथं एंटर आधार नंबर एंटर करायचा आहे.
हे केल्यानंतर इथे तुम्हाला कॅपचा विचारला जाईल, तो कॅपचा तुम्हाला तिथं टाकायचा आहे. कॅपचा टाकल्यानंतर log in with OTP म्हणून येईल. तिथे तुम्ही लॉग इन OTP केलं तर तुमचा जो नंबर असेल आधारला लिंक, त्या नंबरवरती तुम्हाला OTP येत आहे आणि तो आलेला OTP तुम्ही या इथे टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर परत तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा इथे document update, download Aadhaar card, order Aadhaar PVC card वगैरे माहिती विचारल्या जाईल. Address update, bank seeding status, general virtual ID, lock unlock biometric, authentic history, online eKYC, payment history असे ऑप्शन विचारले जातील. आधार अपडेट रिक्वेस्ट विचारले जाईल. तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसवर जायचं आहे. तिथं तुम्हाला तुमचं जे आधार नंबर आहे तो कोणत्या बँकेचं नाव तुम्हाला कळेल. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेसोबत हा कनेक्टेड आहे आणि बँक स्टेटस ॲक्टिव्ह आहे, म्हणजे हे जे आधार नंबरचं बँक खातं इंडियन पोस्ट बँकेत असून ॲक्टिव्ह आहे, म्हणजे ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येतील आणि इनॲक्टिव्ह असल्यावर ते पैसे येणार नाहीत. तसंच ते लिंक आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे समजणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांनी आपलं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक आहे असून ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे अशा प्रकारे तपासा. तसेच काही अडचण असल्यास आपण कमेंट करा, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्याच्या संदर्भात मार्गदर्शन करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.